नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरातले देव घासावे का? तुम्ही हे करत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असते आणि त्या देवघरामध्ये तांब्याचे, पितळाचे, चांदीचे देव असतात, देवांची मूर्ती असतात. पण बऱ्याचशा वेळेस महिलांकडून किंवा पुरुषांकडून एक चूक होते, ती म्हणजे आपण आपल्या घरातल्या देवांच्या मूर्ती ह्या घासत असतो. मग ते आपण अनेको प्रकारे घासत असतो. बरेचसे लोक गरम पाण्यात देव टाकतात, नंतर कोणत्या तरी केमिकल युक्त पावडरने किंवा पितांबरीने किंवा अनेको पावडर आजकाल मार्केटमध्ये मिळतात, त्या पावडर आणून देव एकदम चकचकीत करण्यासाठी खूप वेळ देवांच्या मूर्ती घासल्या जातात. पण हे योग्य आहे का? देवांच्या मूर्ती आपण घासतो हे योग्य आहे का? तर मित्रांनो, तुम्ही एक उदाहरण बघा, ते म्हणजे जर तुमच्या घरात एखादी जीव आहे, बालक आहे, मुलगा आहे किंवा कोणता तरी व्यक्ती आहे, आपण त्याला घासू का? कोणत्या तरी पावडरने, केमिकल युक्त कोणत्या तरी पावडरने किंवा गरम पाण्यात आपण टाकतो का? नाही. का? तर कारण त्या व्यक्तीमध्ये जीव आहे. मग आपण एक गोष्ट विसरतो की जेव्हा आपण आपल्या घरातल्या देवांच्या मूर्ती आपल्या घरात देवघरात स्थापन करतो तेव्हा त्यांचे आपण अभिषेक करून आणतो किंवा घरी अभिषेक करतो किंवा प्राण प्रतिष्ठा आपण करत असतो. अशी भावना निर्माण होते त्यानंतर की त्या देवांच्या मूर्तीमध्ये प्राण आहेत आणि म्हणून आपण देवघरात देवपूजा करतो, त्या देवांच्या मूर्तींकडे मागणं मागतो, अडचणी दूर करा अशी प्रार्थना करतो, दिवसरात्र देवपूजा करतो, याच्यासाठी की त्या देवांच्या मूर्तीमध्ये प्राण आहेत अशी आपली भावना असते. मग त्या प्राण असलेल्या मूर्तींना आपण असं गरम पाण्यात टाकणं, कोणत्या केमिकलच्या पावडरने घासणं हे योग्य आहे का? तर हे अजिबात योग्य नाही. आपल्या घरातल्या देवांच्या मूर्ती आहेत त्या आपण कधीच गरम पाण्यात टाकायला नाही पाहिजे किंवा कोणत्याही केमिकलच्या पावडरने त्या चकचकीत करायच्या आहेत म्हणून घासायला नाही पाहिजे. बरेचसे लोक तांब्याच्या किंवा स्टीलची कुच्ची मिळते, तार मिळतो, त्या ताराने घासतात, हे सुद्धा चुकीचे आहे. मग काय करावं? तर देवांच्या मूर्तीमध्ये प्राण असतो अशी आपली भावना असते. प्राण प्रतिष्ठा आणि अभिषेक झाल्यानंतर त्या मूर्तींमध्ये प्राण आल्याची जाणीव असते, म्हणून त्या मूर्ती कधीच अशा रीतीने घासू नका. त्यांच्यामध्ये प्राण आहे, जीव आहे, या रीतीने त्यांना कोणती इजा होणार नाही, देवांना कोणता त्रास होणार नाही अशी अलगद देवाची मूर्ती उचलायची आणि चंदनाने किंवा उटण्याने ती मूर्ती आपण हळूवार घासायची असते. त्यांची अंघोळ, जसं आपण स्वतःला अंघोळ घालतो, हळूवार आपल्या अंगाला आपण उटणं घासतो किंवा काही चंदन लावतो, तसं चंदनची पावडर लावावी, उटण्याने ती मूर्ती घासावी आणि कोमट पाण्यामध्ये त्या मूर्तीचे स्नान घालावे. अलगद कापडाने ती मूर्ती पुसावी. नंतर अष्टगंध चंदन किंवा कुंकू हळद लावून ती मूर्ती पुन्हा त्या जागी, देवांच्या जागी स्थापन करावी. अशा रीतीने आपण देवांना स्नान घालावं. चकचकीत करण्याच्या नांदी लागायचं नाही. मूर्ती खूप साफ चकचकीत दिसायला पाहिजे या हेतूनेच बरेचसे लोक मूर्ती खूप घासतात, पण त्या मूर्तीमध्ये प्राण आहे हे आपण विसरून जातो. मूर्तीमध्ये प्राण आहे असंच आपण दररोज वागावं आणि तसंच त्या मूर्तीला आपण सांभाळावं जसं त्या मूर्तीमध्ये प्राण आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.